जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. आज मी Sex stamina वाढवणारे Scientific Exercise सांगणार आहे. भरपूर जणांना गरजेचे असतं की Sex stamina वाढवायची आहे, पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, हा नुसता सेक्सवर विषय नाही आहे, तर हा तुमच्या फिटनेसवर सुद्धा विषय आहे. म्हणून आज आजचा मी टॉपिक निवड केलेला आहे. तर मित्रांनो, फिटनेस असेल तर तुमचा Sex stamina वाढेल. ते कसं, आता मी तुम्हाला एक सायंटिफिक काही एक्सरसाइज सांगणार आहे, दोन प्रकारच्या एक्सरसाइज सांगणार आहे की त्या जर तुम्ही केल्या तर तुमचा Sex stamina शंभर टक्के वाढेल. तर सर्वात पहिले सुरुवात करूया. पहिली एक्सरसाइज आहे केगल एक्सरसाइज. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की केगल एक्सरसाइज केल्याने Sex stamina वाढतो. तर कसं आता आता मी तुम्हाला सांगणार आहे. Kegel exercise P C muscle स्ट्रेंथनिंगसाठी असतो. कशासाठी करतात माहिती का मित्रांनो? हा शीघ्र लखन नियंत्रण, म्हणजे तुमचं वीर्य लगत बाहेर येऊन लागतं, त्यासाठी नियंत्रण ठेवण्यासाठी, इरेक्शनची मजबूतीसाठी आणि सेक्स वेळ जास्त वेळ टिकण्यासाठी ही एक्सरसाइज केली जात असते. Kegel exercise P C muscle strengthening याला म्हणत असतात. तर मित्रांनो, ही कशी करायची असते हे बघ. सर्वात पहिले काय असतं, लघवी करताना ही एक्सरसाइज करायची एक मेथड आहे. लघवी करताना त्या स्नायूंना, म्हणजे जो आपला पेल्विक असतो, पेल्विक फ्लोअर मसल असतो, हा घट्ट करायचा असतो, बरोबर आहे. तो घट्ट केला गेल्यानंतर म्हणजे पकडून ठेवायचा असतो. तो तीन ते पाच सेकंद घट्ट ठेवून रिलॅक्स करा, म्हणजे पकडून परत रिलॅक्स करून द्यायचे असतात तीन ते पाच सेकंद. तर दिवसाला तुम्हाला किती करायचे आहे, तीन सेट करायचे आणि दहा ते पंधरा रेप्स घ्यायचे, म्हणजे दहा ते पंधरा वेळेस करायचे आणि दिवसातून तीन टाइम करायचे, सकाळ दुपार रात्री तुम्ही करू शकता. ही पहिली एक्सरसाइज झाली केगल एक्सरसाइज, बरोबर. दुसरी एक्सरसाइज आहे ग्लूट्स ब्रिज. ही कशासाठी करतात मित्रांनो? ही लोअर बॅक प्लस पेल्विक स्टॅबिलिटीसाठी करतात. त्यानंतर हिप थ्रस्ट पॉवर वाढवण्यासाठी, म्हणजे आपले जे कुल्ले असतात त्याची पॉवर वाढवण्यासाठी असतात. त्यानंतर सेक्स मुवमेंटमध्ये एन्ड्युरन्स वाढवण्यासाठी, सेक्स जेव्हा करत असतात, जेव्हा मुवमेंट होत असते त्यामध्ये एक मजबूत स्थिरता आणण्यासाठी एक्सरसाइज केली जात असते. कसे करायचे तर सर्वात पहिले काय करायचं, पाठीवर झोपून घ्यायचं, तुम्हाला गुडघे वाकलेले ठेवायचे. दुसरं, कमरेला वर उचलून दोन तीन सेकंद होल्ड करायचं व परत परत खाली आणायचं आहे. ही एक्सरसाइज तुम्हाला कमीत कमी तीनदा करायची आहे, तीन सेटमध्ये, आणि कमीत कमी बारा ते पंधरा रेप्स घ्यायचे. मित्रांनो, ही एक्सरसाइज मी तुम्हाला सांगितली आहे, तर तुम्हाला जमत नसेल, काय समजत नसेल तर तुम्ही Ogale Fitness Coachमध्ये येऊ शकता. मी तुम्हाला ही प्रॉपरली करून दाखवेल लाईव्ह डेमो सहित. तर मित्रांनो, ह्या जे दोन एक्सरसाइज आहे, केगल एक्सरसाइज आणि ग्लूट्स ब्रिज म्हणून हिप थ्रस्ट म्हणत असतात, ह्या दोन एक्सरसाइज केला ना तुमचा फिटनेस हा चांगला असेल आणि सेक्स स्टॅमिनाला खूप पॉवर भेटेल आणि Sex stamina हा शंभर टक्के वाढेल. मित्रांनो, ही एक्सरसाइज तुम्ही करणार. भरपूर जणांना मी <clears throat> माझे जे क्लायंट आहेत त्यांना ही एक्सरसाइज करायला लावली तर त्यांना आता रिझल्ट यायला लागले आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि ही एक्सरसाइज अशी आहे की तुम्ही लगेच दहा पंधरा दिवस करणार तर रिझल्ट नाही ना, कमी कमी कंटिन्यू तुम्हाला करणं गरजेचं आहे. तीन महिने तरी करा, पण कंटिन्यू डेली ठेवणार तर काय नाही मित्रांनो, जास्त पंधरा मिनिट लागत असतात, तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे. म्हणून एक्सरसाइज करा आणि तुमचा Sex stamina वाढवा, फिटनेस आहे. जय श्रीराम.